Ahmednagar दक्षिण लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपकडून डॉक्टर सुजय विखे आपला उमेदवारी अर्ज दाखल करतात. उमेदवारी अर्ज दाखल करण्याआधी सुजय यांनी नगरचं ग्रामदैवत असलेल्या विशाल गणपतीचं दर्शन घेतलं. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर सुजय विखे यांनी मतदारसंघात दौरा केला आणि त्यांच्याशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी लैलेश बारगजे यांनी.
Dr Sujay Vikhe Patil यांच्या भाजप प्रवेशानंतर राज्याचं लक्ष Ahmednagar लोकसभा मतदारसंघाकडे लागलेलं आहे आणि आज Dr Sujay Vikhe Patil यांनी भाजपकडून आज उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी ते आलेले आहेत. गणपतीचं दर्शन घेतलेलं आहे. दादा, 8 दिवसापासून तुम्ही पूर्ण जिल्ह्याचा दौरा केलेला आहे, काय आत्मविश्वास वाटतो आज अर्ज भरणार आहात?
नाही, आता या जिल्ह्याच्या समन्वय बैठकांमध्ये अतिशय मोठा प्रतिसाद त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रासप, RPI आणि मित्र पक्षाच्या सर्व नेत्यांनी प्रत्येक तालुक्यामध्ये या जिल्ह्यामध्ये मला त्या ठिकाणी अतिशय मोठ्या मनाने स्वीकारलं, कार्यकर्त्यांनी स्वीकारलं आणि फार मोठ्या संख्येने प्रत्येक सभेला लोक आले. तर मी सर्वात प्रथम या नगर जिल्ह्याच्या समस्त या आमच्या युती व मित्र पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांच्या मनापासून आभार मानतो की त्या ठिकाणी त्यांनी मला या आपल्या कुटुंबामध्ये सहभाग करून घेतला आणि हा जो काही सभेचा जो काही येणारी गर्दी होती त्या ठिकाणी मला वाटतं की हे जे सर्वसामान्य लोक आहेत त्यांना कुठेतरी विश्वास आहे की या ठिकाणी देशामध्ये नरेंद्र मोदी असतील किंवा या ठिकाणी या नगर जिल्ह्याच्या प्रश्न सोडवणुकीसाठी योग्य माणूस हा आमच्या समोर आहे आणि म्हणून त्या दृष्टिकोनातून लोकांनी आपलं समर्थन दर्शवलं.
तुमचा जो बेस आहे तो काँग्रेसचा आहे, तुम्ही भाजपमध्ये आलेला आहे आणि आता जे पूर्वी कार्यकर्ते होते ते आता परत आणखी वेगळ्या विचाराचे कार्यकर्ते आता आपल्यासोबत आहेत. ही काही तिथं द्वंद्व होत आहे का, काही अडचण निर्माण होत आहेत का, का सगळं व्यवस्थित एकरूप झालेलं आहे?
नाही, यामध्ये नगर जिल्ह्याचा कुठल्याही पक्षाचा कार्यकर्ता असू, मग ते माझ्याबरोबर काही असणारे काँग्रेसचे असतील किंवा इतर काही मित्र पक्षाचे असतील, त्यांच्या आघाडीचे पक्ष असतील, ज्या लोकांचा विचार या नगर जिल्ह्याच्या विकासाबाबतीत असेल, ज्या लोकांना नगर जिल्ह्यामध्ये विकास पाहिजे असेल, ज्या लोकांना या ठिकाणी शांतता पाहिजे असेल, मला वाटतं हे सगळे कार्यकर्ते सर्व पक्षीय बंधनं बाजूला ठेवून या ठिकाणी युतीच्या उमेदवाराच्या पाठीमागे उभे राहतील.
व्हिडिओ जर्नलिस्ट तौफिकसह लैलेश बारगजे, झी मीडिया, Ahmednagar.